सांगलीचे जिल्हाधिकारी शेखर गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा दक्षता व नियंत्रण समितीची बैठक आज पार पडली. अनुसूचित जाती प्रतिबंधक कायद्याअंतर्गत दाखल झालेल्या प्रकरणांमध्ये फिर्यादी फितूर झाल्यास आरोपी निर्दोष सुटतात. आरोपी निर्दोष सुटल्यास फिर्यादीने शासनाकडून प्राप्त झालेली रक्कम शासनाला परत करावी, शासनाची फसवणूक करू नये असं आवाहन जिल्हाधिकारी शेखर गायकवाड यांनी आज केलं. जिल्हा दक्षता आणि नियंत्रण समितीच्या बैठकीच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. या बैठकीला पोलीस उपअधीक्षक डॉक्टर दीपाली काळे, समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त सचिन कवले, जिल्हा माहिती अधिकारी संप्रदा बिडकर, अशासकीय सदस्य सुरेश दुधगावकर, गणेश देसाई यांच्यासह अन्य शासकीय व अशासकीय सदस्य उपस्थित होते. अनुसूचित जाती प्रतिबंधक कायद्याअंतर्गत दाखल झालेल्या प्रकरणांमध्ये खटले निकालात काढण्याची गती चांगली असल्याचं सांगून जिल्हाधिकारी शेखर गायकवाड पुढे म्हणाले की अनुसूचित जाती प्रतिबंधक कायद्याअंतर्गत एकतीस डिसेंबर दोन हजार सोळा पूर्वीची नऊ व नोव्हेंबर दोन हजार सोळामध्ये दाखल झालेलं प्रकरण एक अशी एकूण दहा प्रकरणं आहेत. यातील तीन प्रकरणांवरती आरोपपत्र न्यायालयात दाखल करण्यात आलं आहे. कार्यवाही अभावी सात प्रकरणं प्रलंबित आहेत. यामध्ये न्यायालयीन स्थगितीमुळे एक प्रकरण प्रलंबित आहे, तर पोलीस तपासावर सहा प्रकरणं प्रलंबित आहेत. या प्रकरणांचा त्वरित निपटारा करण्यासाठी पोलीस विभागानं प्रकरणातील त्रुटींची पूर्तता पाठपुरावा करून विहित वेळेत करून घेण्याचे निर्देश त्यांनी यावेळी दिले.